पाळी कधीही बंद होऊ शकते. खूप घाम येऊन असं ओलचिंब झाल्यासारखं डोक्यामध्ये जे केस असते ओलेचिंब होणं, असे सगळे प्रकार घडतात. त्याच्यामुळे रेग्युलर हेल्थ चेकअप वगैरे आपल्याला करायला पाहिजे. माझे नाव Dr. Mangalapatil, स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ज्ञ. वोकार्ट हॉस्पिटल येथे मी गेल्या 14 वर्षापासून कार्यरत आहे. आजचा आपला विषय आहे रजोनिवृत्ती. रजोनिवृत्ती म्हणजे menopause. menopause हा साधारणतः भारतामध्ये स्त्रियांना वयाच्या 45व्या वर्षी येतो. ॲव्हरेज एज जरी 45 असेल तरी साधारणतः 41 ते 51 वर्षेपर्यंत पाळी कधीही बंद होऊ शकते. पाळी जेव्हा एक वर्षापर्यंत कंटिन्युअस जर आली नाही तर आपण त्याला म्हणतो की menopause आलाय. साधारणतः सुरुवातीला जेव्हा पाळी वयामध्ये येताना मुलींना सुरू होते 10व्या 11व्या वर्षी, तेव्हा बीजाशय ज्याला आपण ओव्हरी म्हणतो तिथून इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे हार्मोन्स गर्भाशयावरती त्याची ॲक्शन होते आणि त्याच्यामुळे मग पाळी जशी सुरू होते. पाळी जेव्हा बंद होते तेव्हा बीजाशयामधले जे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन जे हार्मोन्स आहे, हा सगळा जो गेम आहे हा सगळा हार्मोनचा गेम आहे. पाळी जेव्हा बंद व्हायला येते तेव्हा इस्ट्रोजन आणि हार्मोन हे हळूहळू कमी होत जातात आणि त्याच्यामुळे काय होतं की साधारणतः 1.5-2 वर्षापर्यंत पाळी ही अनियमित होते. अनियमित म्हणजे साधारणतः 20-20 दिवसांनी पाळी येणार, कधी 2-3 दिवस किंवा कधी कधी लांब लांब पाळी येणार, 2 महिने 3 महिने, त्याच्यानंतर मग 2-3 दिवस साधारणतः मेन्सेस राहतील आणि असं इरेग्युलर होत जातं आणि त्याच्यानंतर मग एकदम पाळी बंद होते. आता तो अनियमितपणाचा जो प्रकार आहे हा साधारणतः 1.5-2 वर्षापर्यंत होत असतो. हा जो पिरियड आहे पेरिमेनोपॉझल किंवा त्या काळामध्ये पेशंटला थोडेसे menopausal symptoms येतात. तर सिम्पटम्स म्हणजे काय, तर पहिली तर पाळी इरेग्युलर होते आणि त्या काळामध्ये पेशंटला रात्री अस्वस्थ वाटणं, कधी कधी खूप सारा घाम येणं, जीव कासावीस होणं, अचानक झोप मोड होणे आणि खूप घाम येऊन असं ओलचिंब झाल्यासारखं डोक्यामध्ये जे केस ओलेचिंब होणं, असे सगळे प्रकार घडतात आणि यालाच आपण menopausal symptoms असं म्हणतो. शरीरामध्ये जसं इस्ट्रोजन जसं हार्मोन्स कमी झाल्यामुळे शरीरामध्ये बरेचसे चेंजेस होतात. साधारणतः हे चेंजेस आहेत ते ब्रेस्टमध्ये होतात, बोन्समध्ये होतात, हार्टवरती आणि आपल्या गर्भाशयावरती याचे सगळे आपल्याला परिणाम दिसून येतात. आता हार्मोन्स कमी झाल्यामुळे ब्रेस्टची साईज थोडी कमी होणार, शरीराची म्हणजे स्किनमध्ये पण ड्रायनेस येतो, व्हजायनल स्किनमध्ये ड्रायनेस येतो. साधारणतः या वयामध्ये शरीराचं जे टोन असतं, जे बॉडीचं जे टोन असतं, हे सगळं टोन इस्ट्रोजन जसं हार्मोन्समुळे असतं. आता हे हार्मोन्स कमी झाल्यामुळे बॉडीचं टोन कमी होणे, हे सगळे सिमटम्स होतात. इस्ट्रोजन हार्मोन्समुळे आपल्याला बोन्समध्ये सुद्धा थोडंसं ऑस्टिओपोरोसिस पोरोटिक चेंजेस होतात आणि त्याच्यामुळे हाडं थोडेसे ठिसूळ होतात menopause च्या आल्यानंतर वगैरे हार्मोन्स कमी झाल्यामुळे. हार्मोन्स कमी झाल्यामुळे गर्भाशयाचे जे सपोर्ट्स असतात ते पण थोडेसे लॅक्स होतात, वीक होतात आणि त्याच्यामुळे या वयामध्ये पेशंटला प्रोलॅप्स होणं, गर्भाशय थोडंसं खाली येणं किंवा गर्भाशयाच्या सोबत थोडंसं लघवीची पिशवीसुद्धा थोडंसं खाली येणं, हे सगळे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. तर त्याला सिस्टोसिल म्हणतात, युट्राइन डिसेंट वगैरे हे. आणि व्हजायनल ड्रायनेस होतो, त्याच्यामुळे रिलेशन्स ठेवायला, संबंध ठेवायला सुद्धा पेशंटला थोडंसं त्रास होऊ शकतो, जळजळ होऊ शकते आणि लैंगिक इच्छा जी आहे ती सुद्धा फार कमी होते हार्मोन्स कमी झाल्यामुळे. आणि त्या भागामध्ये हार्मोन्स कमी झाल्यामुळे युरिनरी सुद्धा इन्फेक्शन होणं किंवा आपण ज्याला म्हणतो स्ट्रेस युरिनरी इन्कॉन्टिनन्स, रात्रीतनं झोपेतनं दोन तीनदा उठण्याची गरज लागू शकते, वारंवार युरिनरी इन्फेक्शन होणं, हे सगळे सिमटम्स आहे menopause च्या आसपास होतात. त्यामुळे पेशंटला आणि जनरल म्हणायचं झालं तर या वयोगटामध्ये पेशंटला थोडंसं मेमरी लॉस होणं, अल्झायमर्सचा त्रास हे सगळं होऊ शकतं, थोडंसं विसरभोळेपणा आणि इन्सिक्युअर फिलिंग वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी पेशंटला होऊ शकतात. तर त्याच्यासाठी पेशंटनी menopause च्या वेळेला काय करायला हवं, तर साधारणतः रेग्युलर हेल्थ चेकअप जर केलं तर फार चांगलं होईल. रेग्युलर हेल्थ चेकअपमध्ये पेशंटचं ब्रेस्ट एक्झामिनेशन होतं आहे, पेशंटचं Pap smear, cervical cancer screening test आहे, ही टेस्ट केल्या जाते, सोनोग्राफी केल्या जातं. या वयोगटामध्ये जसं गर्भाशय खाली येतं, स्ट्रेस युरिनरी इन्कॉन्टिनन्स आहे, युट्राइन प्रोलॅप्स आहे, त्याचप्रमाणे cancer, breast cancer, cervical cancer, uterine cancer याची सुद्धा शक्यता साधारणतः वाढली या वयोगटामध्ये याची सुद्धा शक्यता असते. त्याच्यामुळे रेग्युलर हेल्थ चेकअप वगैरे आपल्याला करायला पाहिजे. menopause झाल्यानंतर हाडे जसं ठिसूळ होतात, बोन्स ठिसूळ होतात, त्याच्यामुळे कॅल्शियम सप्लिमेंट घ्यायला पाहिजे आणि रेग्युलर एक्सरसाइज करायला पाहिजे, पाणी भरपूर प्यायला पाहिजे, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, डाएट व्यवस्थित ठेवायला पाहिजे. रोज जर आपण 20 मिनिटं जर एक्सरसाइज केली, 20 मिनिटं जर आपण वॉकिंग केलं आणि साधारणतः उन्हामध्ये सकाळच्या सूर्य च्या किरणांमध्ये सकाळी जर आपण वॉकिंग केलं तर त्याच्यामुळे काय होईल, आपल्याला व्हिटॅमिन डी मिळेल, कॅल्शियम मिळेल. तर मग आपल्याला ह्या सगळ्या प्रॉब्लेमपासनं
Incoming voice call from.
आपल्याला कॅल्शियम, व्हिटॅमिन डी वगैरे ह्या सगळ्या सप्लिमेंट घेण्याची तर गरज आहेच, पण आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या, आपण एक्सरसाइज केली, बाहेर म्हणजे उन्हामध्ये जर आपण फिरलो, मेडिटेशन केलं, योगा वगैरे केलं तर त्याच्यामध्ये काय, आणि डाएट योग्य आपण आहार असं घेतला, लाईफस्टाईल आपली सगळी चांगली ठेवली आणि या वयामध्ये समाजकार्य जर आपण करू शकत असेल, कॉन्ट्रीब्युशन टू the society, तर अशामध्ये काय होईल की आपल्याला आपलं मन रमेल, आपल्याला आयुष्यामध्ये एखादा छंद असेल तर तो पण छंद आपण या वयामध्ये जर केला तर आपली मेंटल कंडिशन पण चांगली राहील, मेमरी लॉस पण आपल्याला असं कमी प्रमाणात होईल आणि आपण प्रसन्न राहू, सुखी राहू, शांत राहू. आणि आपल्याला ही जी प्रक्रिया आहे रजोनिवृत्तीची, ही आपण जर व्यवस्थित ह्याच्यातनं पार पडलो तर आपल्याला नक्कीच म्हणजे आपलं मेंटल कंडिशन आणि आपली फिजिकल कंडिशन ही चांगली राहील. आणि मी असा सल्ला देईन की या वयामध्ये रेग्युलर आपल्या गायनाकडे जाऊन चेकअप करून घ्यायला पाहिजे आणि जर काही आपल्याला मदत लागली तर आपण नक्कीच गायनाकडे जाऊन घ्यायला हवी. Thank you very much.